Manisha kitchen तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला आज एक झटपट अशी रेसिपी बघूया.
आजच्या रेसिपीमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे मस्त असं चकलीची रेसिपी. आणि हो, ही चकली काय नॉर्मल चकली नाही आहे, इतकी टेस्टी आणि इतकी क्रिस्पी चकली आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तुम्ही लास्टमध्ये बघा की ही जी क्रिस्पीनेस आणि जे क्रंच असं साऊंड किती भारी आहे, खायला तर ही अप्रतिम टेस्ट करतं. तर आजच्या रेसिपीमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे की चकली कशी बनवायची. तर चला तर मग आजच्या रेसिपीला सुरुवात करूया. आणि ही चकली ना म्हणजे मस्त असं एक वर्ष तुम्ही टिकवून खाऊ शकता, तेच क्रंच सोबत आणि तेच टेस्ट सोबत.
चला आज एक मस्त रेसिपी बघूया.
चला तर मग आजची रेसिपीला सुरुवात करूया.
तर ह्यासाठी घेतलेले आहे मुगाची डाळ. किती घेतले दाखवते तुम्हाला. वाटीनं वाटीचं माप करूया आपण. तर इथं एक वाटी घेतलेले आहे, बरोबर एक वाटी आहे डाळ. कुकरात ओतूया आणि याला स्वच्छ एक 2-3 वेळा धुवून घेते. आता डाळ स्वच्छ धुवून घेतले 4-5 वेळा. आता ह्याच्यात ओतूया पाणी. तर 2 ग्लास ह्या ग्लासानं पाणी ओतलंय. थोडं हलवून घेऊया. गॅस लावून घेतलेला आहे. एक 3-4 शिट्ट्या करून घेऊया. मऊ डाळ शिजवून घ्यायची आहे आपणाला. तर बघूया आपण कुकरची शिट्टी गेल्या का. तर पूर्ण कुकरची शिट्टी गेलेली आहे. खोलून बघूया, दाखवते डाळ शिजल्या का. तर मऊ सूत शिजलेली आहे डाळ, एकदम मऊ शिजले. आता याला थोडंसं थंड करून घेऊया. मिक्स करून घेते, मिक्स करूया पूर्ण असे. आता याला पूर्ण थंड करून घेऊया. गरम आहे आणि गरम असतानाच मी थोडासा घासून घेतलेला आहे. किती मऊ झाल्या बघा. तरी बी जरा आपण मिक्सरला लावून घेऊया थंड करून. आता बारीक एक पॅन ठेवलाय, त्याच्यात ओतूया तेल. थोडंसं तेल गरम करून घेऊया कडकडीत. घेतलेलं आहे हे बुट्टी आणि तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तर चाळून घेऊया.
3 कप पीठ चाळून घेतलंय. आता तांदळाचं पीठ चाळून घेतलेलं आहे. आता इथं घेतलेलं आहे पांढरं तीळ, तर तीळ सगळं वतूया. इथं घेतलेलं आहे ओवा, ओवा हातावर घासून ते बी घालू याच्यात. याच्यात घालूया थोडीशी हळद, चवीप्रमाणे मीठ. आता ह्याच्यात टाकूया लाल तिखट, घरचं तिखटच वापरलेलं आहे मी. आता ह्याला जरा मिक्स करून घेऊया हाताने आणि ह्याच्यात कडकडी गरम तेल वतूया. आता मिक्स करून घेऊया. उलथण्याने घ्या तुम्ही, आपल्याला काय आता सवय लागलेली आहे ही अशी गरमचं, तर तुम्ही नवीन बनवत असला तर उलथण घ्या. चांगलं असं मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे बी आपलं डाळ बी थंड झालेलं आहे, थोडंसं मिक्सरला लावून घेऊया. एक एक डाळ आहे अशी, तर आपण मिक्सरला लावून घेऊया. तर मिक्सरला लावून घेतलं, मी थोडंसं पाणी घातलं होतं म्हणजे मिक्सरात फिरणं म्हणताना. तर आता सगळं काढून घेऊया. काढून घेतलं आणि थोडंसं आहे ते बी मिक्सरला लावून घेते. तर सगळं बघा हे करून घेतलेलं आहे, डाळ मिक्सरला लावून बारीक करून घेतलं, सगळं मिक्स करून घेते. मळून घेतलेलं आहे. थोडं थोडंसं पाणी बी लावलं होतं मी, आणि जास्त तुमचं पातळ झालं असलं तर तांदळाचं पीठ वापरू शकताय तुम्ही. तर मस्त असं मळून घेतलं या. तर इथं चकलीचा साशा भरून घेतलेला आहे, असंही करून घेतलं ह्याच्यात. आता तेल लावून घेऊया. हातानेच असं तेल लावते, ब्रश असला तरी बी चालते लावलं तरी. आता एक ह्याच्यातलं तोडून घ्यायचं, थोडं हातावरच असं घासून घेऊया. किती मात आहे तेवढं भरून घेऊया. तर आता बंद करून घेऊया. तर तेल चांगलं गरम झालेलं आहे. एक गोळा टाकून बघितला होता, आता या गोळ्याला काढून घेऊया. आता आपण चकली पाडूया. तर चकल्याची कुठली डिझाईन नाही करायची आपणाला, दाखवलेल्या पद्धतीनं.
किती कढाईत बसतंय तेवढंच असं तोडून घ्यायचं हातानं आणि छान असं तळून घेऊया क्रिस्पी होस तर.
कोई बात नहीं.
कुरकुऱ्या कमी आला का नाही आपण फिरवून घेऊया. तेल चांगलं कडकडीत तापवून घ्या. आता फिरवून घेऊया. तुम्ही थोडं थोडंच हे करा. खूप छान लागते त्याच्या चकल्या, एकदा नक्की करून बघा माझ्या पद्धतीनं. भाजू दे तर आता दोन्ही साईडने आणि तळून घेऊया. क्रिस्पी होस तर तळायचं म्हणजे खायला खूप छान लागते. छान तळलं गेलेलं आहे, काढून घेऊया. मस्त असं क्रिस्पी होस तर तळले. आता दुसरे एक दाखवते तुम्हाला. आता दुसरे बी तसंच करून घ्यायचं आहे. तेल चांगलं गरम असू द्या. आता फिरवून घेऊया. आता थंडीचा दिवस आहे का नाही, असं काय तर चटपट खावावा, सारखं भूक लागत असते बघा. त्यामुळे असं काहीतरी एकदा डब्यात भरून करून ठेवलं म्हणजे जेव्हा भूक लागते तेव्हा खायचं एक एक घेऊन. दोन्ही साईड छान असं तळून घेते. छान तळलं गेलेलं आहे, काढून घेऊया. आता सगळ्या चकल्या अशाच करून घेते. कुरकुरीत चकली बनवून रेडी आहेत बघा. किती बनले तर बघा, खूप साऱ्या बनलेल्या आहेत चकल्या, मुगाच्या डाळीच्या चकल्या.
तर एक तोडून दाखवते तुम्हाला. तर तोडून दाखवते बघा. बघा काय मस्त झाले चकल्या, कुरकुरीत एकदम. बघताच तोंडाला पाणी सुटणाऱ्या चकल्या झालेल्या आहेत. नक्की तुम्ही बी करून बघा. आणि आजचं व्हिडिओ कसं वाटलं ते बी सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खात राहा, मस्त राहा. व्हिडिओ शेवटपात्र बघितलं पाहिजे. तुमच्या सर्वांचं मनापासून धन्यवाद. बाय.